नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
17 वर्षातील राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत ठाणे जिल्ह्याला प्रथम पारितोषिक, द्वितीय क्रमांक सिंधुदुर्ग, तृतीय क्रमांक सोलापूर जिल्हा. टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व सोलापूर जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन आयोजित 17 वर्ष आतील राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धा अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल येथे उत्साहात संपन्न झाली. त्यामध्ये प्रथम क्रमांक ठाणे जिल्हा, द्वितीय क्रमांक सिंधुदुर्ग जिल्हा, तृतीय क्रमांक सोलापूर जिल्हा, चतुर्थ क्रमांक सातारा जिल्हा यांनी मिळवल्याबद्दल त्यांचे राज्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे. या उद्घाटन प्रसंगी भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव सौ मीनाक्षी गिरी व सोलापूर जिल्ह्याचे युवा नेते माननीय श्री सयाजीराजे मोहिते पाटील, महाराष्ट्र उपाध्यक्ष विलास गिरी, सहसचिव चंद्रकांत तोरणे, महिला अध्यक्षा धनश्री गिरी, जिल्हा सचिव विलास गायकवाड, सांगली जिल्हा सचिव विजय बिराजदार, सिद्धेश गुरव, कुणाल हळदणकर, संदीप खलाने, शेख शफी, सुशील तांबे, महेश मिश्रा, आनंद गिरी इत्यादी व क्रीडाप्रेमी उपस्थित होते. यावेळी राज्यातून एकूण 32 संघांनी सहभाग नोंदवला. तसेच भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशन महासचिव सौ मीनाक्षी गिरी यांनी विद्यार्थ्यांना टेनिस क्रिकेट खेळाबद्दल माहिती व नियम तसेच 13 ते 17 या वयात होत असलेल्या ड्रिलिंगची माहिती दिली. 17 वर्षातील स्पर्धेचा अंतिम सामना सिंधुदुर्ग विरुद्ध ठाणे ग्रामीण यांच्यात होऊन ठाणे संघाने उत्कृष्ट खेळ करत या स्पर्धेचे विजेतेपद प्राप्त केलं. तसेच द्वितीय क्रमांक सिंधुदुर्ग, तृतीय क्रमांक सोलापूर आणि चतुर्थ क्रमांक सातारा. तसेच मुलींच्या संघामध्ये प्रथम क्रमांक मुंबई उपनगर, द्वितीय क्रमांक अमरावती, तसेच best bowler Ninad Sindhudurg, best batsman Ramkrishna Sindhudurg, best series Ramkrishna Sindhudurg. मुलींमध्ये बेस्ट बॅट्समन फारिया मुंबई उपनगर, best bowler Jui Nashik, woman of the series Faria Mumbai उपनगर यांना मिळाल्याबद्दल भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्ष कन्हैया गुजर व महासचिव मीनाक्षी गिरी, महाराष्ट्र उपाध्यक्ष विलास गिरी, महिला अध्यक्ष धनश्री गिरी, नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड यांनी अभिनंदन केलं. सदर स्पर्धेत विजय उमरे, लखन देशमुख, सोमा बिरादार, दर्शन थोरात, महेंद्र देशमुख, मानस पाटील, धनश्री गिरी, साक्षी गणे, ऋतुजा तोरडमल, रोहिणी सकटे, धनंजय लोखंडे, सुनील मोर्या, स्वप्नील सांगली यांनी पंच म्हणून काम पार पाडले. राष्ट्रीय टेनिस क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धा मथुरा येथे होत आहेत. या स्पर्धेत महाराष्ट्र, विदर्भ आणि मुंबई संघ सहभागी होणार आहेत. प्रतिनिधी नितीन देवरे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.